नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. दो चोवीस चोवीस जिल्ह्यांमध्ये दोन हजार सोळा कोटी पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, जी आरनुसार यादी आपल्याला प्रकाशित करण्यात आली आहे. त्याचबरोबर ती चोवीस जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी किती पीक विमा मंजूर आले, किती शेतकरी पात्र आहेत, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दोन हजार तेवीस चोवीसची अंतिम आणेवारी आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये ग गाळ खळी भंगातील भागातील सॉरी नुकसान झालं. पा महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यामध्ये अंदाजे बावन्न लाख शेतकऱ्यांचे एकूण दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. शासनाने ही रक्कमसुद्धा वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या चोवीस जिल्ह्यामध्ये अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम अदा करण्याबाबत सूचना दिल्या देण्यात आलेल्या अपील पेटण्या पेटण्यात आली आहे. काही विमा कंपन्या आता राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागारकडून समिती अपील केली जाणार आहे. राज्य सरकारने हवामान शाखा आणि कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांनी मदतीने एकवीस दिवसाचा पावसाचा नियमानुसार शेतकऱ्यांना विमा पुरावा असे आदेश सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान दाखवून दिलं पाहिजे. स्थानिक जिल्हा प्र शासनामार्फत पंचवीस टक्के पीक विमा देण्यासाठी जिल्हा अध्यक्ष सूचना जाहीर केल्या होत्या, सुरू झाल्या होत्या. त्याचबरोबर ते शेतकऱ्यांचे संताप दिसून येत आहे, कारण की विमा कंपनीमुळे अपीलमुळे शेतकऱ्यांना अग्रमी पीक विमा झा जमा झाले नव्हते. अशामध्ये आता पीक विमा आरक्षण काढून घेतल्यानंतर अग्रिम विभाग वाटप सुरू करण्यात होणार आहे. असे वेगवेगळ्या जिल्ह्यातील घटक एक हजारपेक्षा कमी असलेल्या शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी याबद्दल धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितलं. दुष्काळ आणि नैसर्गिक महाराष्ट्रातील अतोनात नुकसान झालेलं चोवीस जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचे कुटुंबाचे विकेट पडते निर्माण झाली आहे. पिकांच्या संरक्षणाची केंद्र सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत प्रयत्न केलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या याद्या पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी तक्रार सुद्धा नोंदवलेल्या आहेत. पंचवीस टक्के पेमेंट मिळाला नाही हे पाऊल उचलले पाहिजे. याशिवाय कमी मोबदत या शेतकऱ्यांना तक्रार नोंदवावी असे सुद्धा आदेश देण्यात आले आहे. एक हजार रुपयापेक्षा कमी मिळाला पीक विमा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तक्रार नोंदवावी आणि त्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार अशी गा गावी सुद्धा देण्यात आलेली आहे.